21 डिसेंबर 2025 पासून पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे. 18 जानेवारी 2026 पर्यंत पौष महिना आहे. तर पौष महिन्यामध्ये आपल्याला सूर्यदेवांची उपासना करायची असते. पौष महिना हा सूर्यदेवांना समर्पित आहे. बऱ्याच लोकांचा हा समज असतो की पौष महिन्यात कुठलंही शुभ कार्य करत नाहीत किंवा कुठल्याही देवाची सेवा केलेली चालत नाही. कोणत्या देवाला आपल्याकडे पद्धत असते की माहेरच्या देवाला नारळ द्यायचे किंवा कुठली पारायण करायची, काही करायचं, तर ते या महिन्यात करत नाहीत. पण असं अजिबात नाही, कारण सूर्यदेवांना समर्पित असणारा हा महिना आपल्याला सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळवून देत असतो. सूर्यदेव हे एकमेव असे देव आहेत की ज्यांना आपण पाहू शकतो. त्यामुळे या महिन्यात दररोज उपासना करण्यालाही अतिशय महत्त्व आहे. नमस्कार, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. ज्या लोकांना नोकरीच मिळत नाही आहे, शिक्षण आहे पण नोकरी नाही आहे, नोकरी मिळते पण त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसा पेमेंट मिळत नाही किंवा बढती मिळत नाही, चांगली पोस्ट मिळत नाहीत, अशा भरपूर अडचणी नोकरी रिलेटेड जर असतील तर तुम्ही पौष महिन्यात सूर्यदेवांच्या ज्या काही या छोट्या छोट्या 5-10 मिनिटाच्या सेवा आहेत तर त्या अवश्य करा. कारण नोकरीतील अडचणी आणि आपल्याला येणारं अपयश जर आपल्याला आपल्या आयुष्यातून दूर करायचं असेल तर सूर्यदेवांची उपासना ही तितकीच महत्त्वाची आहे. ज्यांच्या कुंडलीतील सूर्य हा बलवान असतो त्यांना नोकरीविषयक कधीच कोणतीच अडचण भासत नाही. पण ज्यांच्या कुंडलीतील सूर्य हा कमजोर असेल त्यांनी सूर्यदेवाची उपासना ही अवश्य करावी. त्यामुळं तुमच्या ओळखीतील जे कोणी लोक नोकरीसाठी त्रस्त आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण या 5 मिनिटाच्या सेवेमुळं जर त्यांचं आयुष्य घडणार असेल, त्यांच्या आयुष्यात काहीतरी चांगलं होणार असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. पौष महिन्यातच सूर्याचं उत्तरायण सुरू होत असतं आणि या उत्तरायणच्या काळामध्ये जर आपण सूर्यदेवांच्या काही छोट्या छोट्या सेवा केल्या तर त्या त्यांच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचत असतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर आपण पौष महिन्यात प्रत्येक रविवारचं जे सूर्यनारायणांचं व्रत आहे तर ते कसं करायचं याचा व्हिडिओही आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर प्रत्येक रविवारीच फक्त सूर्यदेवांची उपासना करायची का, तर असं नाही. तुम्हाला प्रत्येकालाच रविवारचं व्रत करणं शक्य नसतं, तर त्यांनी दररोज ही 5 मिनिटाची सेवा करा, तुमच्या आयुष्यातही तितक्याच चांगल्या गोष्टी घडतील. त्याच्यातील पहिली गोष्ट म्हणजे सूर्याला अर्घ्य देणे. तसं तर दररोजच सूर्याला अर्घ्य दिला गेला पाहिजे, पण आपल्याला आपल्या धावपळीमुळं, दगदगीच्या आयुष्यामुळं दररोज काही गोष्टी शक्य नसतात. तर या पौष महिन्यात आपल्याला सूर्याला अर्घ्य आवर्जून द्यायचं आहे. पण ते सूर्याला अर्घ्य देताना त्याचाही काही टाईम पिरियड आहे, काही कालावधी आहे, त्या पिरियडमध्येच आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. काही लोकं काय करतात, निवांत उठतात, थंडीचे दिवस आहेत तर लवकर उठायचं नाही, उशिरा आंघोळ करायची, 10च्या पुढं कधीही सूर्याला अर्घ्य द्यायचा, तर ते चालत नाही. तर तुम्ही सकाळी लवकर उठायचं, आपलं स्नान वगैरे सगळ्या गोष्टी आटपून झाल्या तर देवपूजाच्या अगोदर म्हणजे 7 ते 8च्या दरम्यान, 8च्या पुढंही नाही, जास्तीत जास्त 8:30 वाजेपर्यंत तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर त्याच्यासाठी एका तांबड्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एखादं लाल कलरचं फूल टाकायचं, पांढरे तीळ टाकायचे आणि जर तुम्ही महिला असाल तर ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आणि सूर्याला अर्घ्य द्यायचा. पण जर तुम्ही पुरुष असाल तर ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा 11 वेळा आणि सूर्याला अर्घ्य द्यायचा. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर 3 प्रदक्षिणा स्वतःभोवती घालायच्या. ही सगळ्यात महत्त्वाची सेवा. या सेवेला 5 मिनिटही लागत नाहीत, पण ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यात सूर्यासारखं तेज, प्रकाश सगळ्या गोष्टी मिळतील. यश हे आपोआप तुमच्यापर्यंत येईल. नोकरीतील सगळ्या अडचणी दूर होतील. पण मगाशीच सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही 10 नंतर अगदी सूर्य तापलेला असताना सूर्याला अर्घ्य कधीही द्यायचा नाहीये. जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर दरवाजातूनच जिथून सूर्य दिसतो त्या ठिकाणी आपण सूर्याला अर्घ्य देऊ शकतो आणि उन्हामुळे ते जे आपण सूर्याला अर्घ्य दिलेलं पाणी आहे तर ते सुकून जातं, त्यामुळे त्याची काहीही अडचण नसते. पण जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल आणि तुमच्या फ्लॅटमधून सूर्य दिसतच नसेल तर अशा वेळी तुम्ही तुमच्या बाल्कनीमधूनही किंवा खिडकीमधूनही सूर्याला अर्घ्य देऊ शकता की जिथून सूर्याची किरणं तुम्हाला दिसतील किंवा सूर्यदेव तुम्हाला दिसू शकतील. अशा वेळेला आपण अर्घ्य देताना जे पाणी ओततो तर त्याच्याखाली एखादी छोटंसं काहीतरी भांडं ठेवायचं, बादली, बकेट काहीतरी ठेवायचं आणि त्याच्यामध्येच अर्घ्य द्यायचा, कारण ते पाणी पुन्हा सांडलं जातं आणि त्याच्यामधूनच आपण इकडं तिकडं करत असतो आणि ते पाणी सर्वत्र आपल्या पावलांनी जात असतं. तर हे व्हायला नको, ही चूक खूप महागात पडू शकते. त्यामुळं असं अजिबात सूर्याला अर्घ्य द्यायचा नाही. काही छोटे छोटे जे नियम आहेत तर ते तुम्ही अवश्य पाळायचे आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यदेवतांसाठी आपल्याला काही सेवाही करायची आहेत. तर तुम्ही देवपूजा झाल्यानंतर देवासमोर बसूनही या सेवा करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर ज्या ठिकाणी म्हणजे दरवाजात, गॅलरीत किंवा खिडकीमध्ये जिथून सूर्याची कोवळी किरणं तुमच्या घरात येतात तर अशा ठिकाणी बसून तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र वाचायचं आहे. सूर्यदेवांच्या साक्षीनं जर तुम्ही हे आदित्य हृदय स्तोत्र वाचलं तर त्याचा इफेक्ट जास्त होतो. जर नाही शक्य झालं तर देवासमोर बसूनही वाचलं तरीही चालू शकतो. तर हे तुम्हाला कुठं मिळेल? जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये हे अवश्य मिळून जाईल. आणि जर तुम्ही स्वामी सेवा करत नसाल तर तुम्ही गुगलला टाकून द्या, गुगल सर्च केलं तरीही तुम्हाला कुठेही आदित्य हृदय स्तोत्र हे मिळून जाईल.
त्याच्याबरोबरच तुम्हाला सूर्यदेवतांची 12 नावंही म्हणायची आहेत. ओम सूर्याय नमः, ओम मित्राय नमः, ओम भास्कराय नमः अशा पद्धतीनं सूर्यदेवतांची 12 नावंही तुम्हाला घ्यायची आहेत. पण या सगळ्या सेवा ह्या सकाळच्या दरम्यानच करायच्या आहेत. तर ज्यांना नोकरीच्या अडचणी आहेत, ज्यांना कुठल्याही कामात यशच येत नाही आहे, ज्यांचा तोंडाजवळचा घास गळून पडतो, असं वाटतं काहीतरी चांगलं होईल आणि होत नाही, अशा सगळ्या जणांनी ही 5 मिनिटांची सेवा करा. या ज्या मी 2-3 सेवा सांगितल्या त्याच्यापैकी एक जरी तुम्ही केली तरी तुम्ही बघा की तुमच्या आयुष्यात किती फरक पडतोय. सूर्यनारायणाचे हे उपवास प्रत्येकालाच करणं शक्य होत नाही, तर ह्या किरकोळ सेवा करा, तुम्हाला सूर्यदेवतांचा नक्कीच आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या आयुष्यात त्यांच्यासारखंच तेज प्रकाश प्राप्त होईल आणि तुमचं आयुष्यही खूपच सुखकारक होईल. तुम्हाला जर मी सांगितलेली ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. समोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.